कैसे हो?
दादा बहुत बढ़िया, आप सुनाओ, आप कैसे हो? तुम कितनी गाली बकोगे मेरे को पता नहीं चलेगा, दे दो.
त्याला का मोहित स्नेहा यो दारू पियाचा बार आहे. चल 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 बाहेर चल, जाऊ, जायचंच नाही, चल बाहेर जाऊ. वा, किती सुंदर गणपती बाप्पा बनवले बघा.
बघा, महादेवांचे रूपात गणपती बाप्पा एक नंबर दिसतात.
हा,
बघा, आपले Mahakal बाबांची फ्रेम आहे, त्याच्यासाठी आपण घेऊ शकतो ना.
किती भारी ना.
खूप सुंदर सुपारी पासून बनलेले गणपती बाप्पा.
हे बघा मित्रांनो, सुपारीचे गणपती बाप्पा सुपारीपासून बनवलेले आहेत. किती सुपारी लागले असतील ना. Thank you. मंदिर वाटते ना Jalebi fafda. हम्म, आज समजला जेठालाल का एवढा येडा आहे जलेबी फाफड्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मस्तपैकी दुपार आहे, म्हणजे जसा आम्ही आलो आणि म्हणजे एवढी झोप लागलेली ना, कारण ट्रेनमध्ये कसं
दुपार झालीये. हो खरंच पाय वगैरे दुखतात, किती जरी कम्फर्टेबल आपण झोपलो ना तरी पाय वगैरे दुखतात. तर आम्ही झोपून गेलो, उठलो साडे अकरा वाजता.
हा तर साडे अकरा वाजता उठलो. मग आता रेडी वेडी होऊन आम्हाला आता टाईम झाला आहे सव्वा दोन. तर आता आम्ही नाश्ता बघू, नाश्ता करूया, चाय पिऊया ना.
हम्म. हो, चाय तर पाहिजे कंपल्सरी. चहा पिऊया, मग काहीतरी नाश्ता करूया, सानूला पण काहीतरी खायला देऊ आणि फिरूया आज असंच ना.
आणि इकडे ना उज्जैनमध्ये ना माझा मित्र आहे मोहित म्हणून आहे, तर बघू ते मोहित दादाला सुद्धा मी फोन केलेला आहे.
हा.
तर सांगितलं की जेव्हा तुम्ही फ्री होणार ना तेव्हा या म्हणून, भेटूया म्हणून बोललाय.
हो हो
तर चला कंटिन्यू. आता सर्वात पहिले आम्ही मस्तपैकी चाय नाश्ता बघतो इथे कुठे काय मिळेल, आणि मग त्यानंतर मोहितला भेटायला जाऊया, मोहित भावाला.
हो
हॉटेल्स बिटेल्स बघा इकडे. आणि यावेळीच ना आम्हाला हॉटेल ना जरा लांब भेटलेलं आहे ना, कारण हाऊसफुल आहेत सगळीकडे इकडं.
खूप लांब भेटलाय, कारण ते सॅटर्डे संडे बोले खूप गर्दी आहे, तर नाहीच मिळाला. आम्ही इथपर्यंत बघितलं, पुढे खूप लांब गेलो आम्ही.
हा, तर लास्ट टाइम भरपूर जवळ होतो, यावेळी थोडंसं दहा मिनिटं आम्हाला चालत जायला लागेल Mahakal बाबांच्या मंदिराजवळ.
हो, चालत जायला लागेल.
बाकी इकडचा हॉटेलचा वगैरे बोलायचं ना, तुम्हाला महाग पण नाही भेटणार, रिझनेबल प्राईसमध्ये.
पण आता कसं सीझन आहे, आम्हाला वाटतं ऑफ सीझन आहे, तरी पण पंधराशे रुपये आम्हाला पे करायला लागतात तिथे काय.
आणि इथे एक गोष्ट चांगली आहे, जर तुम्हाला जर म्हणजे तुम्ही येत आहे, तुम्हाला जर थोडंसं काय म्हणजे कमी करायचं असेल ना तरी पण तुम्ही पैसे कमी करू शकताय.
हो,
म्हणजे जर बोललं ना, आम्हाला कसं बोलता येईल अठराशे रुपये बोललो, आम्ही पंधराशे रुपये डन केला, ते पैसे कमी सुद्धा केला.
डन केला. हो,
अयोध्येमध्ये कसं होतं माहिती आहे का, तुम लोग अगर रहने का है ना तो रहो, नहीं तो निकल के जाओ, असं होता.
नाही तो जाओ. हा, खूप डेंजर आहे तिथे.
भरपूर डेंजर एक्सपिरियन्स होता तिथला.
<laughs>
तर आता आपण आलोत, तर चला बघूया आता नाश्ता करायला कुठे आपल्याला स्पॉट म्हणजे एकदम चांगला, मेन म्हणजे सर्वात चाय चांगला भेटला पाहिजे ना.
चहा पाहिजे सर्वात पहिले चांगला.
ए दिवसाची एक जर चायची सुरुवात जर चांगली झाली तर मग दिवसच चांगला जातोय असं वाटतंय.
हो, इथून घेऊया. हम्म.
आपण लास्ट टाइम बघ तिथे राहत होतो. आणि ह्यो गुगलचा वेदर आहे ना, मला तर वाटतं याच्या भरोश्यावरती ना कधी राहायलाच नाही पाहिजे.
हा, खरंच आम्ही जेव्हा यायच्या अगोदर चार पाच दिवस अगोदर चेक केलेला तेव्हा दाखवत होतं की हंड्रेड पर्सेंट पाऊस पडणार आहे.
नाही नाही,
इथे आलो तर काहीतरी वेगळंच.
स्नेहाने वेदर चेक केलं तर नेहमी शंभर टक्के पाऊस, शंभर टक्के पाऊस.
तर मी बोलले एवढा पाऊस असणार आपण चालणार कसं, कुठे जाणार कसं. हे बोलले चल काय नाही होणार म्हणून, आणि खरंच काय नाही झालं.
आणि आज आणि आता बघतोय तर बघा किती ऊन.
आणि रात्री किती लागणार, रात्री किती थंडी
काय जाणू,
थंडी लागेल.
लागणार.
थंडी लागत होती रात्री भरपूर. बरोबर, एसी रूम घेतलाय ना आपण म्हणून. शिवा रेस्टॉरंट मध्ये चाललो आम्ही.
पाव घेऊया एक्स्ट्रा. तू छोले भटुरे खाणार ना? खाऊन बघा कसं
हम्म टेस्टी आहे.
छान.
आणि हे आले सानूचे स्पेशल.
बापरे भटुरे बघा साईज.
बापरे, एवढं मोठा खाशील भटोरा.
पप्पा एक खाणार, सानू एक खाणार. ओके चल घे, पप्पाकडे जाऊन बस.
हा चालेल,
ठीक आहे, पप्पाकडे जाऊन बस जा तिथे पप्पा पण.
मला पण अर्धा खायला.
चालेल.
हो चालेल ये. तर आता आमचा नाश्ता झालेला आहे. आणि जसं तुम्हाला बोललो का इथला क्लायमेट म्हणजे ऊन भरपूर आहे इथे. पण खरं सांगू मला वाटतं गुगलवाल्यांची इज्जत, कारण गुगलवाल्यांना समजलं काय आता एवढा क्लायमेट चेंज झालाय ना का असं वाटतं का आता भरपूर पाऊस पडेल ना.
<laughs> लगेच चेंज झाला. हम्म, तर आम्ही हॉटेलला चाललोय, कारण जर पाऊस आला तर इथे कुठे थांबायला पण जागा नाहीये, मग ते आपण कुठे थांबणार ना, असं होईल.
हा, आणि तसं पण मोहित दादाचा पण फोन आला होता का मी दहा ते पंधरा मिनिटामध्ये फोन करतोय. मग त्याने आपल्याला एक लोकेशन सांगितलं आहे, त्या लोकेशनवरती जाऊन भेटायचं आहे. जास्त काही नाही, जाऊन भेटायचं आहे, कारण चार पाच वर्षापासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत.
हो हो, फक्त तुम्ही फोनवरतीच बोलता ना?
तर फोनवरतीच फक्त बोलतोय, पण मला आता समजलं का मोहित दादा उज्जैनमधलाच आहे. तर आता भेटल्यावरती बोलूया, बाकी तुम्हाला स्टोरी सांगीन त्याच्याशी ओळख कशी आहे. आणि आता असंच आपण एक व्हिडिओ अपलोड केले, तर आता आम्ही कसं ठरवलं का रेग्युलर ब्लॉग अपलोड करायचा.
हो
तर आता एक आम्हाला कमेंट बघायला भेटली का Mahakal बाबाचा खर्च किती असणार सांग. तर या सिरीजमध्ये ना आपण शेवटला एंडिंगला पूर्ण खर्च सांगणार आहोत.
हां.
तर आता मोहित दादाचा फोन आला होता आणि त्याला त्याने आपल्या दादाने आपल्या लोकेशनवरती बोलवलेलं आहे. तर आता आपण चाललो. काय नाव सांगितलंय?
मित्तल पॅराडाईज, मित्तल हॉटेल.
हा, फेमस आहे वाटतं हॉटेल.
हे पाऊस पण आला.
अरे पाऊस पण आला, क्लायमेट बघा एकदम पूर्ण चेंज झाला. हॉटेल कितना होगा? कितना? सौ रुपये.
आपण हॉटेलमध्ये गेलो तसं पप्पांच्या फ्रेंडचा अंकलचा फोनच आला.
अच्छा, हा क्लायमेट बघा पूर्ण चेंज झाला पूर्ण.
आणि पाऊस पण आला.
फायनली आपण हॉटेलमध्ये आलो आहोत.
आ, मला थंडी लागते मामा.
शंभर रुपये झालेले आहेत आणि सानूला आता थंडी लागायला लागली.
तिला बोललो शर्ट घालता नाही घातलं तिने.
काय आला थंडी लागायला लागली?
बताइए. Thank you दादा.
Thank you. फायनली मोहित दादा, कैसे हो
अरे दादा बहुत बढ़िया, आप सुनाओ, आप कैसे हो?
आप? कैसे हो?
मैं तो बस बढ़िया.
मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलेलं का मोहित,
तुम कितनी गाली बकोगे मेरे को पता नहीं चलेगा, दे दो.
<laughs> तर आता तुम्हाला जसं मी सांगितलेलं का मोहित दादा आहे, म्हणजे भेटायला बोलवणार आहे.
अरे
तर फायनली आता आम्ही हॉटेलजवळ आलो आहोत, तर आता जाऊया आतमध्ये. अरे बापरे, इंटर.
वाव, किती भारी वाटतं.
माईक द्यायचे दादाला.
वाव, सानूला आवडला. हा, आता आपण इंटर केलं आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. चलिए दादा. और दादा कैसे?
अरे एक नंबर, आप सुनाओ.
दादा जसे व्हिडिओ मध्ये दिखते हो वैसे ही हो सेम.
मी काही सिगरेट पेस.
स्नेहा, यो दारू पियाचा बार आहे. चल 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 चल, बाहेर चल, जाऊ. जायचंच नाही, चल बाहेर जाऊ.
अरे
हॉटेलमध्ये सानू आलो होतो आपण.
बस इथे.
Thank you. अरे मेरे को भी बहुत मिलने की इच्छा थी यार.
ॲक्च्युली आता ना तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल का मोहित दादा इथले आहेत, उज्जैनमधले आहेत, तर यांच्याशी आमची ओळख कशी? आता ना मी हिंदीमध्ये बोलणार कारण मोहित दादाला पण समजलं पाहिजे. तो इनसे मेरी पहचान कैसे मालूम है? जब हमने यूट्यूब चैनल बनाया था स्नेहा ने और मैंने, तो तब ना हमारे चैनल पे ना कम से कम सब्सक्राइबर नाइन्टी एट या नाइन्टी सेवन थे और मोहित दादा का भी उस टाइम चैनल था और मोहित दादा के चैनल पे बारह हज़ार सब्सक्राइबर थे, बराबर ना?
अभी भी उतना ही है क्योंकि मैंने बंद ही कर दिया.
<laughs> नहीं, लेकिन लेकिन आप वीडियो बनाते नहीं, इसके लिए अभी उतना ही है.
हाँ.
अपना मतलब यूट्यूब चैनल ग्रो नहीं हो रहा था, तो उस टाइम पहली बार पहली बार मैंने किसी से हेल्प मांगी ना, तो वो है मोहित दादा. तर पहिला सपोर्ट केला होता ना तर मोहित दादानी. आणि thank you so much दादा.
अरे नहीं नहीं, thank you.
उस टाइम से मैं कब से आपको बोल रहा था कि मुंबई में आओगे तो कांटेक्ट करो कर करके.
मैं मैं अरे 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 मैं एक बार आया भी था, मैंने आपको मैसेज भी करा था, बट उस टाइम पे क्या हुआ, मैं गोवा से मुंबई आ रहा था और वो बस वाले ने इतना लेट कर दिया कि मैं पहुंच ही नहीं पाया टाइम पे.
हाँ, अच्छा अच्छा, हाँ हाँ, बराबर बराबर, हाँ. और बहुत तमन्ना थी कि आपसे मिलने के, और आज हम लोग अपन मिल गए.
<laughs> हाँ.
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा.
अरे अरे और मैं मैं तो पूरा वो आ, देखता रहता हूँ वीडियोस वगैरह आपके सारे, बढ़िया है कि मेरे को समझ में नहीं आते.
मराठी समझ में नहीं आती, पण व्हिडिओ बघतोय दादा आपल्या.
<laughs> तो देखते मैं मैंने सब्सक्राइब कर रखा है, मैं देखता तो बट समझ में आते नहीं है, तो फिर मैं वो थोड़ा सा वो निकाल निकाल के मैंने बोला जितना जितना आ रहा है.
कुछ भी, लेकिन हमारे वीडियोस देखते हो ना, यही बड़ी बात है.
<laughs> नहीं नहीं, अरे मैं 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 अभी वो सीरीज सीरीज भी देख मैं सीरीज भी देख रहा हूँ वो M P Maharashtra love story वाली, बट वो समझ में नहीं आ रही.
और thank you so much, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा तुम्हाला. हाँ, love story. <laughs>
ए, एक में तो अश्विन भाई रो रहे हैं, मैंने बोला अच्छा रो रहे हैं, रोते हो तो देखूंगा मैं. <laughs>
तर मित्रांनो, मोहित दादा ना आपल्याला जेवायला पण सांगतोय, पण ऑलरेडी आपण मस्तपैकी नाश्ता करून आलो, त्याच्यामुळे आम्ही सांगितलं की आम्ही जेवणार वगैरे नाही, फक्त चाय पिणार ना, आपण कॉफी घेणार. आणि सानूला काय हवं ते खाना खा के ऑलरेडी आए हम लोग. और लाइफ में क्या करते हो?
और लाइफ में यार मैं अ, अभी एक कंपनी में as a team lead job कर रहा हूँ, तो वहाँ पे I T में एक टेक्नोलॉजी की टीम लीड कर रहा हूँ मैं वहाँ पे।
और हाँ हाँ, आपने बताया था मुझे. अच्छा.
तो वही वाली चीज़ अपनी जॉब चलती रहती है और उसी की वजह से I think YouTube भी बंद करने का एक मेन रीज़न ये था, Because मेरा यूट्यूब चैनल वो अलग पर्पज़ के लिए था और उसमें अगर कोई पर्सन आपके आपके जूनियर ही देखें तो फिर वो अच्छा नहीं लगता।
अच्छा. हाँ हाँ, बराबर है. हम्म हम्म हाँ.
तो मैंने सोचा कि अब इसको बनाई एंड अब वो भी लिमिट ही कर ली है सारी चीज़ें।
अच्छा अच्छा अच्छा, बाकी सब ठीक चल रहा है ना?
<laughs> सब सब बढ़िया, बस आपसे मिलिए और क्या।
<laughs> बडे. फायनली सानूची मॅगी आली. अंकलला thank you बोल. फायनली कॉफी पण आली, घेच ना. तर मित्रांनो, आता ना संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि जसं आपल्याला मोहित दादानी आपल्याला हॉटेलमध्ये नेला होता, मग नंतर निघता वेळी पण आम्ही शूट केला होता, पण ते काय माहिती माईकचा जरासा प्रॉब्लेम झाला तर तो रेकॉर्डच नाही झाला.
हो. आणि काय झालं माहिती आहे का, आज पहिल्यांदा काय झालं, आम्ही दादांना भेटायला गेलो, मोहित दादांना, आणि दादानी यांना सांगितलं पण हिंदीमध्ये की आपण तिथे फॅमिली बारमध्ये मी बसले, माझा मित्र आहे तो खूप चांगला आहे, तू पण चल तिथे आपण बसूया.
हम्म. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, त्या लँग्वेज ना थोडीशी अलग आहे ना, तर त्याच्यामुळे पटकन मला क्लिक नाही झाली.
हां हो, आपण ना फॅमिली बार आहे तिथे जाऊन बसूया आणि माझा मित्र पण तिथे आहे, त्या चल आपण चांगला मित्र आहे तिथेच बसूया, काहीतरी क- म्हणजे तिथेच अं, हे करूया, सानूला पण घेऊन जाऊया.
म्हणजे दादा काय बोलला, हां हां, दादा आतमध्ये <chuckles>
जसं आम्ही एंटर केला, ओ my God, me first time बघितला की सर्व भरले, पटकन आम्ही
मग पटकन आम्ही
सिक्रेट पॅसेज होता.
बाहेर आलो. हा, सिक्रेट पॅसेज म्हणजे ते सर्व ना असं कॅसेट कॅसेटचा ते बनवलेला होता म्हणून ती बोलते.
काय होता सिक्रेट सिक्रेट पॅसेज होता. हा
मग नंतर आहे ना आम्ही बाहेर आलो, मग दादा मागे आले, म्हणजे क्या हुआ क्या हुआ, मग त्यांना समजला की यांनी सांगितलं असं, अरे बोलते मैंने तो आपको पहले ही बोला है.
हा हा तर दादा बोल.
तर मग आम्ही खाली आलो, आम्ही नाही जात असं. आणि कसं असतं माहिती आहे का, खूप लोकांना असं वाटतं की मुंबईमध्ये राहतात, खूप फ्रँकली आहेत, असं पण आहे.
हा, आणि हॉटेल पण भरपूर मोठं होतं, तर तिथे ड्रिंक वगैरे सर्व, म्हणजे जे फॅमिलीमध्ये ड्रिंक करतात त्यांच्यासाठी स्पेस अलग होता, म्हणजे पॅलेस होता तो.
हां, आणि असं नाही आहे. हां, हो हो बरोबर, जे व्ही I P लोक असतात ते सर्व करतात. हां, तर आपण तर या गोष्टी नाही करत, यांनी पण सोडली आहे.
हम्म.
सर्व जेंट्स होते,
मग आम्ही खाली गेलो मस्तपैकी, सानूने मॅगी खाली, कॉफी पिली आणि आम्ही आलो.
ते तुम्ही बघितलंच. हां, तर चला आपण आता चहासाठी वेट करतोय आणि मग बाबांचं दर्शन करूया.
हा, ते बघितलं असणार तुम्ही. चाय पियाचं, चाय सकाळपासून चाय नाही भेट पिली, स्पेशल चाय.
काय दिसलं काय दिसलं काय दिसलं?
कुठं कुठं इथं? अरे हा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
वा, किती सुंदर गणपती बाप्पा बनवले बघा.
बघा महादेवांचे रूपात गणपती बाप्पा एक नंबर दिसतात.
हा वा, बोला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
फायनली बघा इथे आम्हाला आणते आहेत तर चाय बनवून देतात, स्पेशल चाय.
हो, कारण आपण
कारण इथे चाय म्हणजे तुम्हाला will एलची विलची.
नाही नाही सगळ्यांना आवडतं, पण आम्ही कसं वेलचीची चहा घेत नाही तर स्पेशल बोलतो, म्हणून ते आता आंटी आपल्याला स्पेशल चाय देते.
हा, अद्रक डालजी. हा,
बघा आपले Mahakal बाबांची फ्रेम आहे, त्याच्यासाठी आपण घेऊ शकतो ना नैवेद्य दाखवायला, पण आपल्या इथे जास्त जागा नाहीये ना.
अरे हा, नैवेद्य देण्यासाठी ना एकशे ऐंशी रुपयाला आहे.
ते
कटोरी आएगी, एक चम्मच है, एक गिलास है, एक
हा, कधी कधी कसं होतं आम्ही नैवेद्य दाखवण्यासाठी.
आपण नैवेद्य देतो ना तर ते आपला छोटं स्टँड आहे, त्याच्यावरती राहत नाही मोठा ताट, तरी एकदम परफेक्ट आहे ना.
हा, एकशे ऐंशी रुपयाला दे. अनुला बघा हा आवडला एक बेबी, हा वाला.
पर्पल पर्पल हा, ये Sanu.
Thank you. तर आता आमचं चाय पिऊन झालंय.
Mahakal बाबा,
आणि हे बघा इथे पण किती मस्त गणपती बाप्पा बनवलेत बघा.
mahakal Baba आहे बघा किती सुंदर.
mahakal Baba मागे एकच नंबर ना.
वाव.
जय श्री Mahakal.
हो, श्री Mahakal.
कसे मस्तपैकी नंदी आणि मुसक राजा पण साईडला दाखवलेले आहेत ना. आता ना आम्ही mahakal बाबांचा शृंगार बघायला गेलो होतो, म्हणजे शृंगार आरती असते संध्याकाळी सातचे नंतर ना.
तर ये हे आम्ही आज पहिल्यांदा अटेंड केला. तीन म्हणजे जेव्हा पण आम्ही ट्रिप केली त्याच्यातून पहिल्यांदा, आणि खरंच खूप जवळून आम्हाला दर्शन मिळाले.
एवढा भारी झाला ना, काय सांगू, साक्षात mahakal Baba समोर होते.
खूप सुंदर.
तर बोला सर्वांनी जय श्री Mahakal.
हो, ज- जय श्री Mahakal.
खूपच छान झालं ना दर्शन.
हो,
तर ना इथे सुपारीपासून गणपती बाप्पा बनवलेत, आता ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो.
ते पण अप्रतिम. हो, एक लाख पंचवीस हजार सुपारीपासून बनवलं.
एक किती, एक लाख एक लाख पंचवीस हजार सुपारीपासून गणपती बाप्पा बनवलेत. तर चला आता पटकन आपण दर्शन करूया. आणि सानू खाणार आईस्क्रीम सॉफ्टी, झुंबर वगैरे लावलेले आहेत.
सॉफ्टी.
त्या बघा अपना स्वीट्स खूप वेळा हा खाली आहे.
हो, आज खाली आहे पण, कारण आता कसं स- थोडा लेट होईल तेव्हा लोक जेवतील. आता सातच वाजले, सो- सगळे दर्शन करतायत, पण नंतर तिथेच जेवतात.
हम्म.
एकदम एक नंबर जेवण आहे तिथला,
आणि हे बघा इथे सुपारीपासून बनवलेले गणपती बाप्पा, किती भारी ना.
खूप सुंदर.
हे बघा मित्रांनो, सुपारीचे गणपती बाप्पा सुपारीपासून बनवलेले आहेत.
सुपारी पासून बनलेले गणपती बाप्पा.
किती सुपारी लागले असतील ना.
हा, एक लाख पंचवीस हजार सुपारी आहे.
तुम्हाला एकदा मी जवळ. तर आता mahakal बाबांची आरती चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. आणि आता आम्ही ना बडा गणेश मंदिर जवळ आलोत. तर आता गणपती बाप्पांचं आम्ही दर्शन घेतो. तर बघा किती सुंदर असं सजवलेले आहेत ना गणपती बाप्पांना.
हो हो
करा सर्वांनी दर्शन, खूप छान. Bada Ganpati बाप्पा बोलतात ना ना.
हा, किती हायटेड आहेत ना, एकदम मोठे आहेत.
हम्म. फायनली आता Bada Ganpati गणेशजी आहेत त्यांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि आता चाललो आम्ही, म्हणजे आता कसं आता टायमिंग पण झालंय जेवणाचा, तर बघूया आता काय खायला भेटतो इकडे ना.
हो हो, थोडा फिरूया, काहीतरी बघूया.
हा तर हे बघा आम्हाला Aagri Baba भेटलेले आहेत. तर आता आम्ही हे बघा इथे भूक लागली तर थोडा एकदा ट्राय करतो आलू चाट. दादा आलू चाट बनव एक एक.
एक बनाव मिक्स
सध्या आम्ही एकच प्लेट घेतलेला आहे, कारण दुसरा पण आम्हाला ट्राय करायचा आहे म्हणून एकच प्लेट घेतला.
नॉर्मल आहे,
Thank you.
हो गया.
तर आता आम्ही चाट, आलू चाट ना ट्राय करतोय, खरंच खूप छान लागतोय.
हो,
आणि जर तुम्ही जर इकडं म्हणजे उज्जैनमध्ये येत आहे ना, तर ही डिश नक्की ट्राय करा. आम्ही एकच घेतला कारण आम्हाला आणखीन ट्राय करायचं आहे.
हो,
कसं आहे, आपण परत परत कधी येणार येणार Mahakal बाबाचा बुलावा आला का नक्कीच येणार.
मी तर खूप वेळा खाल्लेला आहे, कारण मी एम पी मध्ये कसं ते हे मिळतेच, याही पहिल्यांदा खालाय.
हा, सानूनी पाणीपुरी खाली आहे. खाणार तू सानू?
टेस्ट कर.
नाही.
हम्म, मस्त आहे. आम्ही आलू चाट खाल्ले, आता दुसरा काहीतरी ट्राय करायचं आहे. हे बघा इथे समोसे वगैरे आहेत. दादा Jalebi fafda मिल जाएगा?
बघ बेबी तुझे हेअरबँड बघून बोलते.
मी फाफडा उचलला. फाफडा तर चांगलाच लागणार आहे.
वा,
जलेबी आणि फाफडा मिक्स करून खायचा, सोबत खायचा, आणि मिरची खायची त्याच्यासोबत, आणि ही चटणी पण दिली याच्यामध्ये मिक्स करून खायचं.
छान
असं खायला लागेल मला वाटतंय ना Jalebi fafda. हम्म,
छान वाटते ना?
फाफडा आणि जलेबी मिक्स करून एकदम भारी, एकदम टेस्टी लागतंय. त्याच्यासोबत मिरची पण दिली आहे. हम्म, आज समजला जेठालाल काय एवढा येडा आहे जलेबी फाफड्यासाठी ना सानू. खरंच खूप छान आवडला. फर्स्ट टाइम लाईफमध्ये ट्राय केला, पण खरंच अल्टिमेट बोलू शकताय तुम्ही. हम्म, नक्की ट्राय करा. वाजलेत म्हणजे पावणे नऊ आणि आता आम्ही जेवायला आलोत. मान सरोवर हॉटेल म्हणून आहे ना?
नाही, गौरी सूत आहे.
अच्छा अच्छा, गौरी सूत शुद्ध शाकाहारी या रेस्टॉरंटमध्ये आलो.
<laughs> हो, तर आम्ही विचार केला आज आपण थोडंसं ट्राय करूया वेगळे रेस्टॉरंटमध्ये, कारण आम्ही अपना स्वीट स्वीट्समध्ये जातो, तिथे ना सगळे पदार्थ असतात ते साजूक तूपमध्ये बनवले असतात, खूप टेस्टी हेल्दी तर असतात, पण आम्ही विचार थोडा चेंजेस करूया आपण.
हा हम्म, आणि आम्हाला ना रबडी पण ट्राय करायची होती, कधी खाल्ली नाही मी. तू खाल्लीस कधी? तर तुम्ही खाली असणार तर नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्ही पण ट्राय करू.
इथली नाही खाली.
सांगा आम्हाला, कारण आम्ही काय विचार केला आता आपण अजून दोन ते तीन दिवस आहोत इथे, तेव्हा आपण ट्राय करूया.
हो हो, ट्राय
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवला उज्जैनमध्ये म्हणजे आपला मित्र होता मोहित दादा, तर त्याने आम्हाला भेटायला बोलवलं होता, मग त्याला भेटलो. मग त्यानंतर उज्जैनमध्ये आम्ही फिरलो, काही ना काही खाल्लं आणि पुन्हा बाबांचे आम्ही दर्शन पण घेतलं, पण व्हिडिओ नाही शूट केला कारण व्हिडिओ अलाउड नाही.
काय ना काही खाला, बाबांचे दर्शन पण घेतले.
आणखीन इथे गणपती बाप्पांचं सुद्धा तुम्हाला आम्ही दर्शन दिलं. एक महादेवांच्या अवतारामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती होती, दुसरी एक सुपारी, सुपारीपासून बनवलेलं, एक लाख पंचवीस हजार होतं ना.
हो, सुपारीपासून बनवलेली आणि आपण बडे गणपतीचं पण, हो, आणि बडे गणपतीचे पण आपण दर्शन घेतलेले आहेत, कारण कसं गणेश चतुर्थी चालू आहे, इथे पण तसं साजरं करतात, छान वाटतंय.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.